अ, नमस्कार. आत्ता काही दिवसापूर्वी कुख्यात गुंड तेजा याला अटक करून याची धिंड टी सेंटर या भागामध्ये काढण्यात आली होती. तसेच आता चार दिवसापहिले नशेखोर हर्षल मुळे याचीसुद्धा धिंड टी सेंटर या भागामध्ये काढण्यात आली होती. पण आता गुन्हेगारी ह्या भागामध्ये जास्त प्रमाणात जास्त वाढलेले आहेत आणि आत्ता कालच ढोल वाजून दिल्यामुळं एका युवकाची हत्या करण्यात आलेली आहे आणि हत्याचं कारण फक्त एवढंच आहे, ढोल वाजून दिलेलं नाही. त्यामुळे याच या ठिकाणी त्याचे नातेवाईक, त्याचे मित्रबंधू पोलीस स्टेशनसमोर या ठिकाणी इथं उपस्थित आहे. आता यांच्यावरती कारवाई होणार का हे नागरिकांचा प्रश्न. छत्रपती संभाजीनगरमधून के के न्यूज नेटवर्क.
अधिकारी इथे आले होते, काय मागणी केलेली आहे आणि काय तुम्ही आश्वासन केलेले त्यांना?
कालचा जो घटना घडलेली आहे <clears throat> तर त्याच्यामध्ये सिडको पोलीस स्टेशनला सी आर नंबर चारशे शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही आरोपींना अटकही देखील करण्यात आलेली आहे. नातेवाईकांचं या ठिकाणी आम्ही त्यांनी येऊन आम्हाला निवेदन दिलेलं आहे. आम्ही त्यांना आश्वासित केलं आहे की याच्यामध्ये निश्चितच आरोपींना शिक्षा होईल, अशा पद्धतीचा आमच्याकडून तपास केला जाईल. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निष्काळजीपणा राहणार नाही. आम्ही याच्यामध्ये सविस्तर डिटेल तपास करत आहोत.
किती आरोपी अटकेत आहेत यात आणि
तीन आरोपी अटक केलेले आहेत. तीन आरोपी जे हॉस्पिटलमध्ये होते तर त्यांनाही डिस्चार्ज झाल्यानंतर लगेच आम्ही ताब्यात घेत आहोत.
क- जखमी किती सर याच्यामध्ये?
तीन.
आणि वादाचं नेमकं कारण काय होतं सर?
जे फिर्यादी आहेत तर त्यांच्या जागेवरती खडी टाकली होती, तर ते खडी काढून घेण्याच्या कारणाच्या वरून हे घटना घडलेली आहे.
सर, अ, अ, नातेवाईकांनी आरोप देखील केलेले आहे, गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असे की आम्ही वारंवार तक तिकडे तक्रारी दिलेली होती, मात्र त्याची दखल नाही घेतली. जर दखल घेतली असती तर मे बी हे असे इन्सिडेंट घडला नसता, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, याच्यामध्ये आम्ही सविस्तर चौकशी करून पुढील कार्यवाही करू.
ठीक, ओके सर.
सिक्स संभाजी कॉलनी येथे दुर्दैवी एक प्रकार घडला. आमचे अ, प- समाज बांधव प्रमोद पाडसवान यांचा निर्घृणपणे खून या ठिकाणी करण्यात आला आहे आणि यामागे जी वृत्ती आहे ती वृत्ती या अ, प्रमोद यांनी याच्या अगोदर पाच ते दहा वेळेस तक्रार दिलेली आहे. त्याच्या एन सी आम्ही या ठिकाणी दाखल केलेला आहे. पाच सहा वेळेस इथे येऊनही यांनी कारवाई केली नाही. इथून त्यांना उत्तर भेटत होतं का बळी आमच्या बांधवाचा या ठिकाणी गेलेला आहे. याला जबाबदार पोलीस प्रशासन आणि त्या त्या वेळेचे अधिकारी लोक होते.
आणि जे आरोपी असेल त्यांना या ठिकाणी यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि ज्यांना आरोपींना अक्षरशः निर्घृण खून या ठिकाणी केलेला आहे. हातामध्ये तलवार, चाकू घेऊन त्या त्याच्या परिवारावर सगळ्यांनी वार केला आणि त्यांना दिवसा ढवळ्या आणि आजूबाजूचे पण कोणीच आले नाही. त्या ठिकाणी डी व्ही आर जप्त करून त्या त्याची कारवाई त्या त्याच्यापासून होणारी कारवाई यांच्यावर केली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
आपलं नाव?
जोपर्यंत जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही, अशी आमची भूमिका या ठिकाणी आहे.
आपलं नाव?
जगदीश नांदरकर.
त्यांच्या पाठीवर सोळा वार होते, सोळा वार त्यांच्या किडनीला लागलं. आता जायच्या आधीच माझ्या डोळ्यासमोर त्यांना मारून टाकलं. त्यांनी अगोदर सगळी प्लॅनिंग केली होती आणि आम्हाला त्यांनी खूप वेळेस धमकी दिली होती, शंभर वेळेस धमकी दिली होती की आम्ही तुम्हाला मारून टाकू, पूर्ण परिवाराला किंवा कोणाला तरी मारून टाकू. त्यांनी खरंच करून दाखवलं. काल
तुम्ही या संदर्भात तक्रार पोलिसांना दिली होती, पोलिसांनी त्यावेळेस काही कारवाई नाही?
केली होती.
काहीच कारवाई नाही केली. खूप वेळेस लगे एक दोन नाही, कमीत कमी पन्नास वेळेस त्यांना त्यांच्या विरुद्ध तक्रार दिली होती. ते म्हणतो ते काही होऊ द्या मग आम्ही येतो म्हणे. काहीच काहीच कारवाई नाही केली.
पोलिसांनी वेळेस
आता काय मागणी असेल तुमची?
शेवटी माणूस गेला, शेवटी माणूस गेला, पण काही नाही केलं.
त्या आरोपीला, सगळ्या आरोपींना आहे ना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि त्यांचं जे मंडळ आहे जे त्यांना साथ देत होतं, पूर्ण टोळी होती त्यांनी पन्नास जणांची, आणि आमचे घरातले फक्त दोन तीन मेंबर एवढे जण हल्ला करायचे, त्यांना सुद्धा जेलात टाकून जन्मठेप झाली पाहिजे.
तुम्हाला असं वाटतंय का पोलिसांनी जर वेळेत हस्तक्षेप केला असता ती घटना टळली असती तुमच्या?
हो, टळली असते. आज माझा नवरा जिवंत असता. त्यांनी काही केलं नाही म्हणून आज.
काय नाव ताई आपलं? काही ताई, नाव काय आपलं?
पोलीस लोकांना आम्ही काही मानत नाही म्हणे, पोलीस लोकांना मानतच नाही म्हणे आम्ही.
रोशनी पाडसवान म्हणे माझं कोणी.